काय सांगाल रात्री छायाचित्र ज्या व्हायरल झाल्यानंतर एक संतापाची भावना आहे बीड जिल्हा ज्या पद्धतीनं मारहाण केली गेली ती मारहाण करण्याची जी पद्धत आहे तो जो व्हिडिओ बघितल्यावर लक्षात येईल की त्या व्हिडिओ मध्ये जयराम चाटे संतोषांनाची पॅन्ट काढतोय त्यानंतर त्यांच्यासोबत बाकीचे आरोपी वाईट कृत्य करतायत आणि त्यानंतर प्रत्येक हा त्यांच्या तोंडात लघवी करतो त्या वाईट पद्धतीने त्यांना मारलेलं आहे आणि ते मार जीव गेल्याच्या नंतर चहा पाणी मागताय तिथं आरोपी एन्जॉय करतायत मजा घेतायत त्या ठिकाणी ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर लक्षात येईल की किती वाईट पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना मारण्यात आलेलं आहे तर त्यांना मारताना ते लोक जे एन्जॉय करतायत एखाद्या पिक्चर मध्ये सुद्धा विलन अशा पद्धतीने ऍक्टिंग करू शकत नाही तितका ओव्हर कॉन्फिडन्स ह्या मारणाऱ्या लोकांकडे आहे तर हा ओव्हर कॉन्फिडन्स कुठून आला कोण आहे याच्या पाठीमाग ही ताकद यांना कुठून भेटली त्यांना वाटतय का की आपलं कुणीही काही वाकडं करू शकत नाही आपण काही केलं तरी काय यांना फोन वाचवणार आहे कशामुळे त्यांनी हा हत्या घडवली हेच आपल्याला याच्यातून ये दिसून येत आहे पहिल्या विच्यापासून आपण म्हणतोय की ही हत्या जातीवादातून नाही नाही घडली ही खंडणीतून हत्या घडली आणि खंडणी वसूल करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे जी ताकद होती आपण पहिल्या विच्यापासून बघतोय की यांना पोलीस प्रशासन मदत आहे पुलिस प्रशासनाने त्यांना मदत केल्यामुळे यांनी हत्या घडून आणली आणि हत्या घडल्याच्या नंतरही ज्यावेळेस ते आरोपी जेलमध्ये जात आहेत जेलमध्ये सुद्धा त्यांची चहा पाण्याची व्यवस्था केली जाते बाकी सुख सुविधा दिल्या जात आहेत कॅमेरे बंद ठेवून त्यांची व्यवस्था केली जाते का नेमकं कशामुळे एवढी हिवडी या लोकांना सेवा दिली जाते हाच प्रश्न पडतोय म्हणून हा जनतेतून संताप लोकांचा दिसून येत आहे म्हणून लोक आज रस्त्यावर उतरताना दिसून येत आहेत काय मागणी असणार या सगळ्या प्रक्रियेत आमची एकच मागणी असेल की हे जे कोणी मारेकरी आहेत आणि त्यांना जी कोणी ताकद भेटत अस आहे त्या ताकदीला आणि या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे त्यांना आरोपी केलं गेलं पाहिजे जे कोणी यांना ताकद देत आहेत त्या लोकांना आरोपी केलं पाहिजे आणि जे, जे काही पोलीस प्रशासनातले अधिकारी आहेत जेलमधले जेलमधले कर्मचारी आहेत त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे कारण शास शासनाने स्वतःहून भूमिका घेतली पाहिजे आणि यांच्यावर कडक कारवाई केल्या पाहिजेत नाहीतर जर प्रत्येक गोष्टीला आम्ही तक्रार करायची आणि त्यानंतर कारवाई व्हायची असं जर केलं तर कायद्याचा धाक कर्मचाऱ्यांना राहणार नाही आणि सर्रास कायदे मोडले जातील आम्ही कोर्टातून मागणी करणार आहोत व्हिडिओ असे आपल्याला देता येणार नाहीत ना ना एस आय टी मार्फत तर कोर्टातून भेटतील का कसे हे आपण बघणार आहोत मध्ये दाखल झालेत का मुद्देमाल म्हणून ते आलेत हे बघावं लागणार आहे आणि अजून एक महत्वाचा मुद्दा एवढी जी काही विटंबना केली गेली त्याच्यात तीनशे एक कलम लागला गेला नाहीये मृतदेहाची विटंबना म्हणून तीनशे एक नवीन कलमाप्रमाणे कलम लागतो तो कलम अजून लागलेला नाही एवढी एक विनंती मी शासनाला करेन तो कलम लावला पाहिजे तो प्रत्येक गोष्ट आम्ही सांगितली नाही पाहिजे की स्वतःहून प्रशासनाने केली पाहिजे एवढीच विनंती आम्हाला सांगायला होऊ नका एवढी विनंती करन मी प्रशासनाला महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत टाइम्स टुडे राहतो शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा